संपूर्ण ठाणे शहरामध्ये प्रत्येक वेळी ग्रामीण त्या विभागामध्ये असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे दहावीच्या सराव परीक्षेचं आयोजन केलं होतं, तोच पायंडा जो रचला होता त्याची सातत्यपणे मीरा भाईंदर शहरामध्येही आपले आता नेते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मार्फतही राबवले जातात. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही दहावीच्या सराव परीक्षेचे आयोजन केलेले आहे. आपण आता अभिनवच्या केंद्रामध्ये आहोत. बऱ्यापैकी 4000पेक्षा जास्त शाळकरी मुलांनी या दहावीच्या परीक्षेसाठी सराव परीक्षेसाठी बसलेले आहेत. दहावीच्या सराव परीक्षेचं महत्त्व काय, वेळेचं नियोजन, परीक्षेचा काळ कसा असतो, आपल्याकडे येणाऱ्या चुका, आपला राहिलेला अभ्यासक्रम याचं सगळं नियोजितपणाने करण्यासाठी ह्या दहावीच्या सराव परीक्षेचं आयोजन केलं जातं. आणि ह्या कार्यक्रमासाठी शिवसैनिक जो शिक्षण विभाग असेल या प्रत्येक शिवसैनिकाचा पदाधिकारी असो ह्यासाठी झटून इथे तयार असतो. आज मीरा भाईंदर शहरामध्ये 10पेक्षा जास्त केंद्रामध्ये 4000पेक्षा जास्त मुलं आज दहावीच्या सराव परीक्षेसाठी आज इथे बसलेले आहेत. या संपूर्ण विषयासंदर्भात जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आपण त्यांना विचारू की नक्की नियोजन कसं आहे.
खरोखरच अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे हा. शिवसेनेचे स्थानिक आमदार सन्माननीय प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून आणि युवा सेनेचे सन्माननीय कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि ह्या शहरामध्ये सातत्यानं आमचे शिक्षकच आहेत सचिन सर, हे 146 ओवळा माजिवडाचे संपर्क प्रमुख आहेत. ह्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा ज्या पद्धतीनं आढावा घेतला आणि ज्या बारकाईने निरीक्षण करून हा कार्यक्रम सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये आयोजित केला, त्याबद्दल मी प्रथमतः सचिन मांजरेकर सरांचाही या ठिकाणी खरोखरच आभार मानतो. कारण हा एवढा मोठा शिवधनुष्य उचलण्याचं धाडस सर्वसामान्य शिवसैनिकामध्ये नसतं, त्याला तसा टेक्निकल पर्सन लागतो, त्या क्षेत्रातली व्यक्ती लागते. आणि गेले 20-25 वर्ष सचिन मांजरेकर सर ह्या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत आणि म्हणूनच हा शिवधनुष्य पेलण्याचं धाडस आणि माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी ते देण्याचं धाडससुद्धा अशा व्यक्तीवर केलं, त्याबद्दल मीरा भाईंदर शिवसेनेच्या वतीनं सचिन मांजरेकर सरांचं मी आभार मानतो. आणि हा उपक्रम अतिशय चांगला आहे. मुलांचं एक धाडस मुलामध्ये निर्माण होतं, हे एक प्रकारची मॉकड्रिल अशी ही आहे, कारण ही करणं गरजेचं आहे. मुलामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो, आपण वर्षभर काय केलं त्याचा एक त्यांना एक अभ्यास पूर्ण रिझल्ट मिळतो आणि त्या माध्यमातून त्यांचं एक सरावही होतो. आणि म्हणून ही परीक्षा ज्या पद्धतीनं आयोजित करण्यात आली, अतिशय मी पाहिले, सगळ्या वर्गातून फिरलो आणि ज्या पद्धतीनं हे काम चालू आहे आणि विद्यार्थी त्या इतक्या आत्मीयतेनं ते लिहित आहेत, ते खरोखरच स्तुत्य आहे.
मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून खरंच आदरणीय धर्मवीर दिघे साहेबांना श्रद्धांजली अर्पित करतो, कारण विद्यार्थ्यांसाठी कोणताही राजकीय पक्ष एवढा मोठा विचार करत नाही जो विचार त्यांनी 34 वर्षापूर्वी केला. एक घटना घडली आणि त्या घटनेनंतर या परीक्षेचं रूपांतर झालं आणि ही परीक्षा 34 वर्ष ठाणे जिल्ह्यातल्या मुलांचं भवितव्य बनवत आहे आणि ते मोठं करत आहे. कारण दहावीचं वर्ष हे खरं म्हटलं तर एक निर्णायक वर्ष असतं. या वर्षानंतरच मुलांचे करिअरचे अनेक पैलू ते ठरवतात. तर ही परीक्षा मुलांचं मानसिक दडपण कमी करणारी, यांच्या मनातली ती भीती जी परीक्षेबद्दलची असते ती कमी करणारी, आत्महत्याचं प्रमाण जे मुलांचं अनेकदा वाढत जातं ते कुठेतरी अंकुश त्याच्यावर लावणारी ही अशी एकमेव परीक्षा अख्ख्या maharashtra त ठाणे जिल्ह्यात ठरली, ती म्हणजे आमची दहावीची सराव परीक्षा. यावर्षी आम्ही CBSE बोर्डसुद्धा स्वीकारलेला आहे, त्याचाही पेपर दिलेले आहेत आणि अतिशय सुंदरपणे मागील 15 वर्षापासून या मिरा-भाईंदर शहरामध्ये आदरणीय या शहराचे आमदार तथा आमचे लाडके राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब आणि युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून सुंदर आयोजन मागील 15 वर्षापासून या शहरामध्ये या परीक्षेचं होत आहे. याही वर्षी 5000पेक्षा जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत. marathi माध्यम, इंग्रजी माध्यम, सेमी इंग्रजी माध्यम आणि CBSE board असं एकंदर ते प्रमाण आहे. आमचे एकूण 9 केंद्र आहेत पूर्ण मिरा-भाईंदर शहरामध्ये. विविध ठिकाणी या केंद्रांचं नीट आयोजन केलेलं आहे. मुलांचे उत्तरपत्रिकापासून बोर्डाचे हॉलोग्राम म्हणा, बारकोड म्हणा, सर्व आम्ही मुलांना शिकवत आहोत. प्रत्येकाच्या बेंचवर जाऊन प्रत्येक शिक्षक त्या मुलाला गाईड करत आहे कसं पेपरला सामोरं जायचं आहे. हा फक्त एक उपक्रम नव्हे तर आम्हाला मुलांचा खऱ्या अर्थाने परीक्षेच्या उत्तरांच्या ऐवजी परीक्षेचा सराव करून घ्यायचा आहे, ती ही तालीम सुरू आहे. मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून जिल्हाप्रमुख राजूजी भोईर, जिल्हा संघटक माझ्या निशाताई नर्वेकर, माझे 145चे सहकारी विक्रम प्रताप सिंग आणि माझ्या 146च्या शहर संघटक पूजाताई आमगावकर, 145च्या रियाताई, उपजिल्हाप्रमुख आमचे मुदरस साहेब, या ठिकाणी अंसेकर साहेब उभे आहेत. या सगळ्यांच्या वतीने मी या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय आमदार तथा राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, कार्याध्यक्ष युवा सेनेचे आमचे पूर्वी सरनाईक साहेब यांच्या मनापासून आभार मानतो. इतकं सुंदर काम तुम्ही अनेक वर्ष या मुलांसाठी करत आहात. हीच उद्याची पिढी आपल्याला खूप चांगलं काम करताना पाहायला मिळेल. ह्याचा पायदंडा आणि कुठेतरी पाया शिवसेनेच्या माध्यमातून रचला जातोय असा सगळ्या शिवसैनिकांना आम्हाला गर्व आहे.
नाही, नक्कीच हा उपक्रम तो अगदी चांगलाच आहे, पण मीरा भाईंदर शहरामध्ये एक मोठा भेडसावत प्रश्न म्हणजे शासनाचे कॉलेज नाही आहे, तर आपल्या माध्यमातून मंत्री महोदयपर्यंत हा विषय तुम्ही पोहोचवाल का?
बघा, प्रताप सरनाईक हे नाव विकासाचं नाव आहे. 15 वर्षामध्ये जे शहर फक्त बार, डान्स बार या नावाने ओळखलं जायचं ते आता शहर कुठेतरी कल्चर, कुठेतरी संस्कृती या नावाने ओळखलं जातं आहे, कुठेतरी वास्तूंच्या नावाने ओळखलं जातं आहे. सरनाईक साहेब हळूहळू प्रत्येक गोष्टीवरती हात ठेवतात. आता आरोग्यासाठी आम्ही जे इंदिराबाई हॉस्पिटल सुरू केलं, त्यानंतर आमचा पूर्ण मोर्चा हा शिक्षणाकडे असेल आणि लवकरच तुम्हाला या शिक्षणाची सुंदरशी सुरुवात या मीरा भाईंदर शहरात राज्याच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली पाहायला मिळेल. कारण आत्ताच महानगरपालिकेच्या माध्यमातून दहावीपर्यंतचे वर्ग आता आपण आपल्याच महापालिकेच्या इंडेक्सवरती बसवणार आहोत. राज्याअंतर्गत तो निर्णय झालेला आहे. यापूर्वी दहावीची मुलं आपण दुसऱ्या इंडेक्सवरून बसवायचो, पण या वर्षापासून आपण दहावीची मुलं ही महापालिकेच्याच अंतर्गत महापालिकेतून बसणार. असे हळूहळू सर्व निर्णय घेतले जातील याची मला पूर्ण खात्री आहे.
प्रथमतः मी सर्व मुलांना आधी शुभेच्छा देते आणि महिला आघाडी सक्षम आहे तशी आणि सरांचं मार्गदर्शन असतं. तसंच आमचे आदरणीय कार्यसम्राट आमदार आणि परिवहन मंत्री त्यांचंही त्याच पद्धतीत महिलांना एक वेगळं मार्गदर्शन आहे की महिलांनी प्रत्येक कोणतीही पुरुष आघाडीचं काम असू दे त्याच्यात सहभाग घ्यावा आणि ते काम तडीस न्यावं. त्यामुळे सर्व यावेळेला महिला आघाडी सक्षमपणाने पुरुष आघाडीला मदत करते, एवढंच. आणि तुम्हाला हे सांगू इच्छिते की मुलांना शुभेच्छा देण्यासाठी थोडंफार मदतीसाठी महिला आघाडी आलेली आहे आणि मी सर्व महिला आघाडीच्या वतीने मुलांना शुभेच्छा देते. धन्यवाद.